Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
लोकसभेच्या प्रचार सभेत जुन्या व्हिडिओवरून वार पलटवार सुरू आहेत. प्रचाराला धार येण्यासाठी खासदार ओमप्रकाश राजेनिंबाळकर यांनी मोदींचे जुने व्हिडिओ काढले. राजेनिंबाळकर यांनी 2014चा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा व्हिडिओ भर सभेत दाखवला. येत्या 30 एप्रिल रोजी प्रचारासाठी येताना मोदी यांनी महागाई, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर बोलावं अशी टीका राजेनिंबाळकर यांनी केली आहे. धाराशिव लोकसभा निवडणूक येत्या 7 मे रोजी पार पडणार आहे. निवडणुकीला ताकदीने सामोरं जाणाऱ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजेनिंबाळकर यांच्या प्रचारार्थ परंडा तालुक्यातील हिंगणगाव बुद्रुक वाकडी येथे प्रचारसभेचे आयोजन केले होते. महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांचा विजय निश्चित आहे असा दावा प्रचारसभेत बोलताना माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील, माजी आमदार राहुल मोटे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रतापसिंह पाटील यांनी व्यक्त केला. महायुतीचे उमेदवार ओमप्रकाश राजेनिंबाळकर यांच्या प्रचारार्थ महायुतीचे उमेदवार ओमप्रकाश राजेनिंबाळकर यांच्या प्रचारार्थ महाविकास आघाडीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी डोर टू डोर जाऊन पक्षाचे संदेशपत्र वाटप करावे असे सांगितले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील, प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष वर्षद शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट संदीप खोसे पाटील, शिवसेना तालुका प्रमुख मेघराज पाटील, धनंजय हांडे, परंडा विधानसभा शिवसेना सोशल मीडिया समन्वयक प्रशांत गायकवाड, हनुमंत गायकवाड, बंडू रगडे, दीपक पाटील, बाळासाहेब पाटील, भारत पवार, अरुण पाटील, उपसरपंच काशीनाथ वळेकर, दत्तात्रय रगडे, हनुमंत उळेकर, हासेकर रगडे, बाजार समिती सभापती संजय पवार, राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष श्रीहरी नायकवाडी, नसीर शाह बर्फीवाले, बुद्धिवान लटके, अभय पाटील यांच्यासह आदी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी त्यांनी प्रचार सभेतच मोदींचा व्हिडिओ लावला. शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार असल्याचा आणि मतदानाला जाताना सिलेंडरला नमस्कार करून जा असं या व्हिडिओमध्ये म्हटलंय. त्यावेळी मनमोहन सिंग सरकारवर भाजपचे नेते जोरदार टीका करत होते. तोच महागाईचा मुद्दा राजेनिंबाळकर यांनी हाती घेतलाय.
केलं का नाही का नाही विचारायचं. भाई और बहनों, महंगाई कम हुई कि नहीं हुई? म्हणा हुई. आपला आठवड्याचाच बाजार असते की 2014ला जितक्या पैशात आठवड्याचा बाजार होत होता, आता त्याच्यात चौपट पैसे खर्चले तर व्हायला काय आठवड्याचा बाजार? मग महागाई वाढली का कमी झाली? मोदी साहेबाचं एक भाषण होतं बघा, ऐकतो तुम्हाला.
बच्चा रात रात रोता है, मां आंसू पी के सोती है और देश के नेताओं को गरीब की परवाह तक नहीं है। ये गरीबी का हाल कर दिया है। 4 तारीख को वोट करने जाए तो जरा घर में जो गैस सिलेंडर है ना, उसको जरा नमस्कार करके जाइए। गैस सिलेंडर छीन लिए इन लोगों ने और गैस जिस प्रकार से महंगा कर दिया है, याद करके जाइए।
कशी झक मारायची? 400 रुपये गॅसचं सिलेंडर होतं तेव्हा मोदी साहेब काय म्हणते? गॅस सिलेंडर को नमस्कार करके जाइए. आता किती केलाय? आता दंडवत घाला शिगडीला. काय बोलता? ते कर्जमाफीचे काढ घे सांगते, काढ कर्जमाफीचं गीतावरच, मी पुढचं घेतो. बाई ओ बहिणो,
किसान भाइयों को मैं वादा करता हूं कि भारतीय जनता पार्टी की सरकार बनने के बाद पहली ही मीटिंग में पहला ही काम किसानों की कर्ज माफी का कर दिया जाएगा।
हा ना, टाळ्या झाली का नाही? हा म्हणतंय का नाही? हा मग तीच म्हणलं का आठवायले का नाही? मग ध्यानात येले का नाही अजून? का अजून बी आपकी पार? मला लोक म्हणाले होती मोदी आलं की, म्हणलं वातावरण फिरत नाही, म्हणलं वातावरण उलट फिरत नाही, म्हणलं तू थांब तरी, म्हणलं ती येऊ दे फक्त. ही का वेळ आले हो? तुमच्या बोलण्यामध्ये वागण्यामध्ये अंतर पडलंय म्हणून तुमचा काटा असा निघायलाय म्हणा. तुमच्या बोलण्यामध्ये वागण्यामध्ये अंतर पडलं नसतं तर लोक 100% माग. आणि मला आपल्याला विचारायचंय, 40 वर्ष मंत्रीपद भोगलेली माणसं 40 वर्ष जिल्ह्याचा काटा काढून आता 40 वर्षाच्या मंत्रिपदावर पाचशे एक सुद्धा नाही, एक शब्द बोलत नाहीत की आम्ही काय कर्जबाजारी केली. उठलं की मोदी, बसलं की मोदी, चाललं तरी मोदीच.
मला सांगा, एखादा माणूस 40 वर्ष आजमावून बघितल्याच्या नंतर जी कोणच्या का पार्टीत जाईना, पण त्याची चाल आणि खोड बदलती का हो? बदलती का? ती तशीच तिरकं चालणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, पवार साहेबांनी 40 वर्ष मंत्री केलं, राणा पाटलाला तर वर्गात सुद्धा मॉनिटर केलं नसेल मास्तरनं कुठल्या. पवार साहेबांनी आमदार नसताना मंत्री केले आणि त्या पवार साहेबाबरोबर गद्दारी करून हे गबाळ कुठे गेलं? भाजपमध्ये. का गेले भाजपमध्ये? नाव विकासाचं आहे, पण खरं कारण 40 वर्षात मंत्री असताना आणलेलं गबाळ वाचवायचं ईडी पासून, पहिलं काम. आणि दुसरं, आता ह्यांची तर सत्ता येत नाही, तिकडं आलं तर बघू लागली तर लागली मंत्रीपदाची लाटरी. अरे तुमच्यापेक्षा आम्ही बरे की उद्धव ठाकरेंनी आम्हाला एकदा आमदार एकदा खासदार केलं, पण त्यांच्या संकटाच्या संघर्षाच्या काळात सत्ता जात असताना, पक्ष जात असताना, चिन्ह जात असताना, पलीकडच्या बाजूला गेल्यावर 50 खोके भेटत असताना त्याच्यावर लाथ मारून इमानदारीने आम्ही उद्धवजी ठाकरे साहेबांच्या मागे उभारलो.
संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.